नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. घरात जर भाजीला काही नसेल आणि तुम्हाला अगदी पटकन अगदी काही मिनिटात जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. आणि सध्या आता मार्केटमध्ये टोमॅटोचा सीझन पण आहे, त्यामुळे टोमॅटो बरेच स्वस्त आहेत आणि टोमॅटोचे भरपूर असे फायदे आहेत, कारण टोमॅटोमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं. फक्त आपण चेहऱ्याच्या स्किनसाठीच नव्हे तर संपूर्ण आरोग्यासाठी ते चांगले असतात. त्यामुळे जेव्हा ते असं स्वस्त असतात किंवा जेव्हा त्याचा सीझन असतो ना तेव्हा ते भरपूर खाल्ले पाहिजेत. तर इथं बघा, आज मी साधारणपणे एक सहा ते सात इतके टोमॅटो घेतलेत. हे ताजे ताजे टोमॅटो आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर असे अगदी बारीक चिरून घेतले. जेव्हा टोमॅटो चिरतो ना तेव्हा ते फार मोठे नाही चिरायचे, अशा पद्धतीने तुम्ही बारीक टोमॅटो चिरून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण याची भाजी करू ना तेव्हा ती खाताना खूप छान लागते. जर तुम्ही टोमॅटो मोठे केले तर ती भाजी थोडीशी ओबडधोबड वाटते. तर इथं भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये मी दीड मोठा चमचा इतकं तेल घालून घेणार आहे. ह्या भाजीला फारसं पण तेल लागत नाही. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायचे आणि काही कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घालायची. जिरं आणि कढीपत्त्याचा जो काही फ्लेवर आहे ना तोच ह्या भाजीला खूप जास्त मस्त फ्लेवर आणतो. आणि त्यामुळे आता मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलेला आहे. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनला असू दे किंवा तुम्हाला आयत्यावेळी पटकन काय भाजी बनवायची कळत नाही तर तुम्ही त्यावेळी भाजी बनवू शकता. अगदी मस्त होते भाजी, मुलं मोठे आनंदाने खातील अशी भाजी आहे. इथं बघा कांदा पण बघा चांगलासा भाजून घेतला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की गॅस बारीक करायचा आणि ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पूड, एक ते दीड चमचा कांदा लसूण चटणी वापरणार आहे मी. तर ही कांदा लसूण चटणी ही आपण जी नॉर्मली घरी तयार करतो ना तर ती वापरली मी. तिखटाप्रमाणाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. बाकी कोणताच मसाला आपण ह्या भाजीमध्ये वापरत नाही, कारण कोणताच मसाला वापरण्याची गरज नाही, इतकी भाजीची चव खूप छान लागते. तर हे बघा सगळे मी ही चटणी जी होती आणि हळद चांगली मिक्स करून घेतली, त्याला छान तेल पण सुटायला सुरुवात झाली. तर आता आपण मगाशी बारीक चिरून घेतलेले टोमॅटो होते ना ते सगळे टोमॅटो याच्यामध्ये घालून घेतले. टोमॅटो चिरताना मी आतमध्ये ज्या काही बिया होत्या तर त्या बिया काढून घ्यायच्या, कारण ते बिया आपल्या शरीरासाठी थोड्याशा हानिकारक असतात. आणि टोमॅटो नेहमी चिरायच्या आधी धुवून घ्यायचे आणि नंतर चिरायचे नाहीत ते. हे सगळे बघा टोमॅटो आपण ह्या कांद्यासोबत चटणीसोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला जर तुम्हाला ही भाजी थोडी जास्त वाटत असेल पण जसं टोमॅटो शिजत जाईल ना तर तसे ही टोमॅटो थोडेसे कमी होतात, त्यामुळे भाजी थोडीशी कमी होते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला बघायला मिळतील. तर आता बघा ही भाजी चांगली मी दोन मिनटं चांगली परतवून घेतली. तर आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि टोमॅटो थोडेसे आंबट असतात त्यामुळं आंबटाची चव थोडीशी बॅलन्स करण्यासाठी मी एक चमचा साखर घातली. साखरेमुळे ही भाजी अजिबात गोडसर नाही बनत, पण जो काही आंबटपणा आहे त्यामुळे चव बॅलन्स होते आणि खूप छान भाजी लागते ही.
आता बघा थोडंसं ह्याला पाणी सुटतंय मिठानं, तर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक चार ते पाच मिनिटं असं शिजवून द्यायची. आता चार ते पाच मिनिटांनी मी झाकण काढून घेते. भाजी खाली चिकटते का बघायचं, कारण कधी कधी जर तुमचं पाणी किंवा मिठानं पाणी कमी सुटलं तरी भाजी खाली चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकता टोमॅटो थोडेसे मऊसर वाटतायत. हे पुन्हा आता छान असे हलवून घ्यायचे म्हणजे छान भाजी मिक्स होईल. आणि पुन्हा गॅस बारीक करून झाकण ठेवून पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं चांगली शिजवून घ्यायची. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे. टोमॅटो बघा बऱ्यापैकी छान मऊ शिजल्यासारखे वाटत आणि अगदी छान सुगंध पण येतोय. कोणता मसाला घातला नाही, अगदी कमी मसाल्यातली कमी तेलातली पण झटपट होणारी ही भाजी अगदी काही मिनिटात होते. टोमॅटो मऊ पडायला काही फारसा वेळ लागत नाही. तर आता बघा ह्याच्यामध्ये मी एक ते दीड मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते किंवा दाण्याचा कूट घातले हा मी. ह्याच्यामुळं काय होतं भाजीला एक छान दाटसरपणा येतो आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. दाण्याच्या कुटामुळेच ना या भाजीला एक मस्त चव येते, त्यामुळे दाण्याचा कूट नेहमी घाला. आता बघा हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी जर आवडीची कोणती भाजी नसेल तेव्हा माझी आजी मला टोमॅटोची भाजी करून द्यायची, खूप छान लागायची. मला स्वतःला ही भाजी प्रचंड आवडते, कारण ही अगदी पटकन म्हणजे काही मिनिटातच बनते आणि खायला पण खूप छान टेस्टी लागते. खाणारा प्रत्येकजण अगदी आनंदाने एन्जॉय करत ही भाजी खातो. त्यामुळे अशी पटकन घरात भाजी नसताना नेहमी अशी एकदा भाजी करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला माझ्या पद्धतीने केलेली टोमॅटोची भाजी नक्की आवडेल. तुम्ही जर कोणत्या वेगळ्या पद्धतीने भाजी करत असाल तर त्याची पण मला रेसिपी तुम्ही सांगा, मी जरूर तुमची रेसिपी ट्राय करेन. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ही गरमागरम भाजी तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग भेटूया असे एका नवीन आणि इंटरेस्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.